हमने कहा है जो।
हाय, मी अश्विनी आज जाणार आहे MTDC boat club, Gangapur, Nashik. सर्वात पहिले एंट्री फी सोमवार ते शुक्रवार मोठ्या माणसांचे 70 रुपये आणि लहान मुलांचे 30. 5 वर्षाखालच्या मुलांची मोफत एंट्री आहे. आम्ही चाललो आहे बोटमध्ये बसायला आणि बोटचं तिकीट हे कॅफेमध्ये मिळतं. बोटमध्ये बसण्यासाठी जे जॉकेट लागतं ते कॅफेच्या बाजूलाच मिळून जातं. मुन्नू जॉकेट घेत होता आणि मग आम्ही चौघांनी जॉकेट घेतलं आणि बोटमध्ये बसण्यासाठी निघालो. बोटमध्ये बसल्यानंतर मी थोडेफार व्हिडिओ बनवल्या आणि फोटो काढले. आणि खूप छान वाटत होतं. आम्ही बोटमध्ये बसल्यानंतर आम्हाला खूप मजा आली आणि खूप छान वाटत होतं. छोटू तर पाणीच पाहत होता. बोटमध्ये बसण्यासाठी बोटची फी बोटनुसार राहते.
पण खूप मजा येते आणि छान वाटतं. बोटमधून उतरल्यानंतर आम्ही कॅफेत गेलो. फोटो काढण्यासाठीच पोज देत होता छोटू.
हमने कहा है जो
कॅफेत ऑर्डर करण्यासाठी काउंटरच्या बाजूला ऑर्डर द्यावा लागते. छोटूला खूप भूक लागली होती. त्याचे पप्पा ऑर्डर आणायला गेले होते छोटूसाठी. आणि नंतर छोटू आणि मुन्नू गार्डनमध्ये खेळत होते. छोटू घरी येतच नव्हता आणि मुन्नू उड्या मारत होता. तसंच छोटू त्याचं पाहून करत होता. मग आम्ही छोटूला थोडे मासे दाखवले. मग आम्ही घरी जायला निघालो आणि खरंच इथे खूप छान वाटतं. फॅमिलीसोबत नक्कीच या. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक शेअर करा. बाय.